सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सगळेजण आता रिषभ आणि रेश्मा यांच्यासमोर उभे असतात. तर ऋतुजा म्हणते की सिंधू, तू अगदी बरोबर बोलतेस, खरंच आपल्याला आता रिषभच्या लग्नाची तयारी करायला हवी. काकू म्हणते की ऋतुजा काय बोलतेस तू हे? ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब, मी अगदी बरोबर बोलते. ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब, मुलांच्या हट्टापुढे कुणाचं काही चालतंय का? आणि मला फक्त रिषभ या घरात यायला हवं आणि तसंही मला आता कुणाकडून कसलीच अपेक्षा नाही, असे आता ऋतुजा काकूला सांगते. काकू म्हणते की अगं पण रेश्माचं काय? ऋतुजा म्हणते की रेश्माचं काय म्हणजे तिने केली ना डिवोर्स पेपरवरती साईन, आणि जेव्हा रिषभचं लग्न होईल त्यावेळेस आता ती तिच्या घरी निघून जाईल, असे ऋतुजा काकूला सांगते. ऋतुजा म्हणते की मग गुन्ह्या गोविंदाने माझा रिषभ आणि माझी सून माधवी ही इथे राहतील आणि तेही माझ्याजवळ एकत्र. ऋतुजा म्हणते की तेव्हा चला वहिनी साहेब, आपण लग्नाच्या तयारीला लागूया. आणि काकूला धरून ऋतुजा राजश्री आतमध्ये निघून जातात. तेव्हा आता इकडे रेश्माला खूप राग येतो आणि रागाने रेश्मा आता रिषभ समोर येते. रेश्मा म्हणते की रिषभ, तू खरंच हे लग्न करणार आहे का? उठून उभा राहत रिषभ म्हणतो की रेश्मा, तुला माझं तोंडही बघायचं नव्हतं आणि म्हणूनच तू डिवोर्स पेपरवरती साईन केली होतीस ना. रिषभ म्हणतो की तुला जगायला सोपं जावं म्हणून मी हा लग्नाचा डिसिजन घेतला. ते ऐकून आता रेश्मा म्हणते की याचा अर्थ की मी तुला तुझ्या आयुष्यात नकोय रिषभ, आणि त्याने तुला काहीच फरक पडणार नाही, बरोबर ना रिषभ? ते ऐकून आता कृष्णा म्हणते की ए बतकुली, तू एवढी भडकतेस कशाला? तूच रिषभला बोलली होतीस ना की तू जर आपल्या आयुष्यात नसला तरी आपल्याला काही फरक पडत नाही म्हणून. त्यानंतर आता कृष्णा रिषभला म्हणते की भावड्या, तुझं लग्न झालं ना, मी तुझी सगळी बॅग वगैरे सगळं भरून ठेवलंय, लग्न झालं की डायरेक्ट एकदा तू बाहेर. कृष्णा म्हणते की आणि बतकुली, मी तुझीसुद्धा बॅग भरून ठेवली बरं का, एकदा का माझ्या भावड्याचं लग्न झालं की तू सुद्धा लगेच बाहेर, चल चल असे म्हणत आता सिंधूसुद्धा रेश्माला वरती घेऊन जाते. इकडे आता काकू ही बेडरूममध्ये आलेली असते. एरझऱ्या मारत आता काकूच्या डोळ्यासमोर रिषभ आणि रेश्माने डिवोर्स पेपरवरती कशा सह्या केल्या हे सगळं आठवतं. काकूने म्हटलेलं असतं की ए रेश्मा मूर्ख मुली, काय केलंस तू हे? तेव्हा कृष्णाने सांगितलेलं असतं की ए फडफड, तू कशाला एवढी भडकतेस, त्यांना एकमेकांबरोबर राहायचं नाही ना, मग करू दे की त्यांना सह्या. काकू म्हणते की या कृष्णाने स्वतःच्याच हाताने स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला. मी त्या मुलीवर विश्वास ठेवायलाच नको होता, का ठेवला मी विश्वास, असे प्रश्न आता काकूच्या मनात येतात. तेवढ्यात राजश्री काकूकडे येते आणि म्हणते की वहिनी, तुम्ही का स्वतःला एवढा त्रास करून घेता, तुम्हाला सिंधूचा स्वभाव तर माहितीच आहे ना. राजश्री म्हणते की आजपर्यंत सिंधूने घरातल्या सगळ्यांच्या भल्याचाच विचार केलाय, तेव्हा आज सिंधूने जो निर्णय घेतला त्यामध्ये सुद्धा सिंधूचा काहीतरी वेगळा हेतू असेल. तेव्हा आता काकू म्हणते की अगं राजश्री, किती भोळी आहेस तू, कुणावरही तू पटकन विश्वास टाकते. राजश्री म्हणते की कुणावरही नाही, फक्त सिंधूवरच मी डोळे झाकून विश्वास ठेवू शकते वहिनी. तेवढ्यात राघव आता तिथून जात असताना राजश्री आणि काकूला बघतो. काकू पटकन आता राजश्रीला म्हणते की अगं सिंधू जर असती तर घाबरण्याचं काही कारणच नसतं, पण या मुलीवर. तेवढ्यात काकू थबकते. ते ऐकून आता राजश्री म्हणते की ह्या मुलीवर म्हणजे? राजश्री म्हणते की काय म्हणाला वहिनी तुम्ही, दुसरी मुलगी म्हणजे तुम्ही कुठल्या मुलीबद्दल बोलत होतात? तेवढ्यात राघवला ते ऐकून मोठा धक्का बसतो. तेव्हा आता काकू ततमम करत म्हणते की अगं ही मुलगी म्हणजे आपली सिंधू ग. तेवढ्यात राजश्री म्हणते की नाही वहिनी, तुम्ही दुसऱ्याच मुलीबद्दल बोलत होतात. राजश्री म्हणते की म्हणजे वहिनी ही आपली सिंधू नाही आहे का? माझ्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्या. तेवढ्यात आता काकू राघवला बघते आणि म्हणते की अरे राघव. तेवढ्यात आई असे करत राघव पुढे येतो. राघव म्हणतो की आई चल मी तुला झोपवतो. तर राजश्री म्हणते की थांब राघव. राजश्री काकूला म्हणते की वहिनी, आपल्या घरात जी मुलगी आहे ती सिंधू नाही आहे का? मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. काकू म्हणते की अगं ती आपली सिंधूच आहे, पण तिचं वागणं बोलणं बदललं ना, आणि सावीला हॉस्टेलवर ठेवल्यापासून ती जरा वेगळंच वागायला लागली. तिच्यामध्ये किती बदल झाला तिच्या बोलण्यात तू बघतेस ना राजश्री, असे आता काकू राजश्रीला समजावते. विचार करत राजश्री म्हणते की मला असं का वाटतंय तुम्ही सगळेजण माझ्यापासून काहीतरी लपवताय? तर काकू म्हणते की नाही ग राजश्री, असं काहीच नाहीये. तसं काही जर असतं तर आम्ही तुला सांगितलं असतं ना. त्यानंतर आता काकू राघवला म्हणते की अरे राघव, राजश्रीची आरामाची वेळ झाली, जा बरं तू तिला खोलीमध्ये घेऊन जा. काकू म्हणते की तिला रूममध्ये घेऊन जाऊन औषध दे. तर राजश्री म्हणते की वहिनी रिषभचं लग्न. तेव्हा आता काकू म्हणते की अगं राघव बघेल ना ते सगळं. राघव आणि सिंधू आहेत रिषभचं लग्न करण्याची तयारी करायला, तू काही काळजी करू नकोस राजश्री. राघव म्हणतो की आई चल, तुझ्या औषधाची वेळ झाली आणि पुन्हा तू असा विचार करत जाऊ नकोस. आणि राघव राजश्रीला घेऊन जातो. आणि आता राघव जाताच राणी ही काकूच्या दरवाजापाशी आलेली असते. इकडे आता आरामात सिंधू ही सोफ्यावर बसलेली असते. तर आता रिषभ घाबरून आता सिंधूला म्हणतो की हे बघ कृष्णा, जर आपला प्लान सक्सेस नाही झाला तर काय होणार माहिती आहे ना तुला? तेव्हा आता कृष्णा म्हणते की अरे भावड्या, तू काही काळजी करू नकोस, आपण इथे असताना भावड्या तू कोणती काळजी करतोस? तर आता रिषभ म्हणतो की मला रेश्माची काळजी वाटते म्हणून. रिषभ म्हणतो की बिचारी माझी रेश्मा खूप हर्ट झाली ग. कृष्णा म्हणते की हो मला माहीत आहे, ती रेश्मा तुझ्यासाठी खूप हर्ट झाली. कृष्णा म्हणते की पण भावड्या, प्यार में दर्द होना जरुरी है. रिषभ म्हणतो की कृष्णा, पण यापेक्षा सोपा प्लान आहे का तुझ्याकडे काही, म्हणजे रेश्मा जरा कमी हर्ट होईल? तेव्हा आता कृष्णा म्हणते की भावड्या, तू आपल्याला एक सांग ना, तुला ती बतकुली तुझ्या गळ्यात हवी आहे की नको?
कृष्णा म्हणते की आपल्याला तर फुल इमॅजिन होतं, तू आणि ती बतकुली एका तळ्यामध्ये पोहताय. रिषभ म्हणतो की तू काय बोलतेस ना ते काहीच कळत नाही कृष्णा. कृष्णा म्हणते की हे बघ भावड्या, तू आपल्याला क्लिअर कट सांगून टाक, ती बतकुली तुला तुझ्या आयुष्यात हवी आहे की नको. रिषभ म्हणतो की हो, मला रेश्मा माझ्याच आयुष्यात हवी आहे. तेव्हा आता कृष्णा म्हणते की मग भावड्या तू काही काळजी करू नकोस, भावड्या तुझा आपल्यावर विश्वास आहे का नाही एवढं मला सांग. तर लगेचच रिषभ म्हणतो की आहे ना विश्वास. आता रिषभचा हात धरून कृष्णा म्हणते की भावड्या मग आपण तुझा विश्वास कधीच तोडणार नाही. कृष्णा म्हणते की आता आपण फक्त मजा घेऊ, ती बतकुली पाण्यात कशी पोहते ती. इकडे आता रेश्मा तिच्या बेडरूममध्ये येते आणि विचार करत रागावून स्वतःशीच बोलत असते. रेश्मा म्हणते की रिषभ तू मला कसं विसरू शकतो आणि मला विसरून तू दुसऱ्या बरोबर कसं लग्न करू शकतोस. आणि आता कपड्यांची बॅगची चेन उघडत रडतच आता रेश्मा तिचे कपडे बाहेर फेकून देते आणि आता रेश्मा समोर काहीही पर्याय उरलेला नसतो आणि हाय मोकलून आता रेश्मा ही रडू लागते. तेवढ्यात आता पळत पळत सिंधू तिथे येते आणि ते कपडे फेकलेले बघून त्यावर उड्या मारत आता सिंधू म्हणते की ए बतकुली काय करतेस तू, आपण मोठ्या मेहनतीने तुझी कपड्यांची बॅग भरली होती. कृष्णा म्हणते की हे सगळे कपडे इस्त्री करून मी बॅगेत भरले होते, पण आपल्याला आता पुन्हा हे सगळं आवरायला लागल, असं म्हणत कृष्णा आता ते कपडे पुन्हा बॅगमध्ये ठेवू लागते. कृष्णा म्हणते की आता आपल्या भावड्याचं नवीन लग्न झालं की ही खोलीसुद्धा आपल्या भावड्याची आणि नवीन त्याच्या बायकोची होणार, म्हणजे आपल्या वहिनीची होणार आणि म्हणूनच आपल्याला सगळ्यात अगोदर हे सगळं आवरून ठेवावं लागेल, असे रेश्माकडे बघत कृष्णा बोलते. ते ऐकून आता रेश्मा आणखीनच रडू लागते. आता कृष्णा ही पुन्हा रेश्माकडे बघते आणि म्हणते की अगं तू काय एवढं वाईट वाटून घेतेस आणि एवढं रडतेस, तुला काय हवं होतं बतकुली, तुला रिषभपासून डिवोर्स हवा होता ना. कृष्णा म्हणते की तुला तर त्याच्यासोबत एका झाडाखाली एका घरामध्ये राहायचं नव्हतं, मग आता तर सगळं तुझ्या मनासारखं होतं, मग आता कशाला बतकुली तू रडतेस. अजूनच बाजूला जात आता रेश्मा रडू लागते. कृष्णा आता रेश्माकडे येत म्हणते की ए तू कोणता विचार करून रडतेस, हा तुला या घरातून आता कुठं जायचं याचा तू विचार करतेस ना. कृष्णा म्हणते की ए तुला तुझ्या मनात जे काही चाललंय ना ते आपल्याला सांग, तुला कुठला फ्लॅट वगैरे बुक करायचा असेल तर आपल्याला सांग, आपले सगळीकडे कॉन्टॅक्ट आहेत बरं का बतकुली. 1 BHK पाहिजे का डबल फ्लॅट पाहिजे की कोणता पाहिजे, रेंटल पाहिजे, ते सगळं आपल्याला माहिती आहे, तू फक्त आपल्याला सांगून तर बघ, असे आता कृष्णा रेश्माला बोलते. आणि आता रेश्माला राग येऊन रडतच रेश्मा सिंधूचा हात धरून तिचं कपाट उघडते आणि त्या कपाटाच्या दरवाजावर रेश्माने सगळे रिषभचे फोटो लावलेले असतात. ते सगळे फोटो बघून कृष्णा ही अवाक होते. तेव्हा आता रडतच रेश्मा म्हणते की हे सगळे रिषभचे फोटो मी या कपाटावर लावले होते आणि जेव्हा रिषभ इथे नव्हता तेव्हा मी या फोटोसमोर मन मोकळे करत होते. रेश्मा म्हणते की फक्त या फोटोचा मला आधार होता. रिषभ जेव्हा लांब होता तेव्हा मी याच फोटोसोबत तरी बोलून माझं मन मोकळं करायचे. माझ्यासाठी तेवढं तरी पुरेसं होतं, पण आता माझ्या हातात काहीच राहिलं नाही, असे रडतच रेश्मा कृष्णाला बोलते आणि बाजूला जाते. रेश्मा म्हणते की पण आता सगळंच संपलं आणि माझा रिषभ आता माझ्यापासून कायमचा दूर झाला. पुन्हा आता कृष्णा रेश्माजवळ येते आणि म्हणते की ए बतकुली, तू कशाला एवढा टेन्शन घेतेस? कृष्णा म्हणते की मला माहीत आहे आपल्या भावड्यानी तुला चिटिंग केलं होतं, पण प्रत्येक वेळेस तो तुला सॉरी सॉरी बोलत होता ना. कृष्णा म्हणते की आपण तुला त्याच वेळेस सांगत सुद्धा होतो की बतकुली जास्त ताणू नको बरं का, जास्त ताणलं तर रबरसुद्धा तुटतो. आता काय झालं, तुटला ना तो, असं म्हणत आता कृष्णा म्हणते की बरं ते जाऊ दे बतकुली, जे झालं ते झालं, सगळं आता तू सोडून दे आणि आता आपला भावड्या लग्न करतो ना तर तू हॅप्पी आहेस ना. कृष्णा म्हणते की तू पण लग्न कर आणि तू पण हॅप्पी हो. कृष्णा म्हणते की आपल्याकडे मुलांची लाईन आहे आणि खूप कॉन्टॅक्ट आणि सेटिंगसुद्धा आहे. तू मला सांग फक्त बतकुली, तुला कसा मुलगा हवा आहे, आपण लगेचच तुला तसा मुलगा आणून देऊ. कृष्णा म्हणते की पण हा त्या अगोदर तुला हे सगळं आवरून ठेवावं लागेल, कारण आता आपल्या भावड्याचं लग्न होऊन आपल्याला तयारीसुद्धा करायची ना, खाली पाहुणेसुद्धा येतील, तेव्हा तू आता सगळं आवरून घे, मी खालच्या तयारीला बघते. आणि आता कृष्णा ही दरवाजात जाते आणि रडत असलेल्या रेश्माकडे बघते आणि रेश्माचं रिषभवर किती प्रेम आहे हे आता कृष्णाला समजलेलं असतं. इकडे आता शकुंतलाजी आता मधूला कॉल करते आणि म्हणते की मधुराणी, त्या सावीचं तुम्ही लवकरात लवकर काहीतरी करा. तर मधू म्हणते की काय आता काय झालं? शकुंतला म्हणते की अहो त्या सावीमुळे मला माझी महत्त्वाची मीटिंग अर्धवट सोडून पुण्याला यावं लागलं. मधू म्हणते की मग आता काय करायचं? तर शकुंतला म्हणते की छान, ते सुद्धा आता आम्हालाच विचारा, इथे आतापर्यंत तुमचं सगळं खरकटं आम्ही उचलतोय. शकुंतला म्हणते की मधुराणी कधीतरी स्वतःचं डोकं वापरा की. तर मधू म्हणते की वापरते ना, ऐका शकुंतलाजी, माझ्याकडे एक प्लान आहे. शकुंतला म्हणते की बोला. आणि आता मधू तिचा प्लान शकुंतलाला सांगते आणि म्हणते की कसा वाटला मग माझा प्लान? तेव्हा आता राग येऊन शकुंतला म्हणते की अहो मैना राणी, तुम्ही काय तुमची अक्कल आठवड्याच्या बाजारात विकून आला की काय? मधू म्हणते की अहो तुम्ही दोन्ही बाजूने काय बोलता, म्हणजे मी प्रॉब्लेमवरती आता पर्याय काढला तरीसुद्धा तुम्ही मलाच बोलता आणि तसंही तुम्ही मलाच बोलता.
शकुंतला म्हणते की हे बघा, हे सगळं आपल्यावर उलटायला नको म्हणून मी तुम्हाला बोलले. तेव्हा आता मधू म्हणते की असं काहीच होणार नाही, मी तुम्हाला गॅरंटी आणि शुअरिटी देते. शकुंतला म्हणते की कशावरनं बोलता तुम्ही? तर आता मधू म्हणते की माझ्या एक्सपिरियन्सने सांगते. मधू म्हणते की कृष्णा मला जवळची मैत्रीण मानते आणि मला खात्री आहे की ती मला कधीच धोका देणार नाही. शकुंतला म्हणते की हे बघा, ती जरी धोका देणार नसेल ना तरी 10 वेळेस विचार करा आणि नंतरच विचार करून पाऊल टाका. इकडे आता रिषभ आणि नवीन मुलीच्या लग्नाची तयारी सुरू झालेली असते आणि आता पेपरवरती लग्नाच्या रजिस्टरवरती साईन करायला वकीलसुद्धा आलेले असतात. तेव्हा आता वकील रिषभला समजावतात आणि म्हणतात की नवीन मुलीला समजावून घ्या, एकमेकांचे प्रॉब्लेम एकमेकांसमोर शेअर करा, भांडणं करू नका आणि गुन्ह्या गोविंदाने एकत्र राहा. तेवढ्यात मधू तिथे येते आणि ते सगळं बघते. इकडे आता वकिलांनी समजावल्यानंतर कृष्णा ही कागदाचा भोंगा करून आता पळतच ओरडू लागते की भावड्याचं आपलं आता लग्न होणार आणि भावड्या पुन्हा या घरात येणार, असे आता जोराने सिंधू ही काकूच्या तोंडाजवळ ओरडते. तर काकू म्हणते की ए मुली, किती मोठ्याने बोलतेस. तर आता राघव सिंधूला थांबवत म्हणतो की सिंधू रिलॅक्स, बरोबर आहे, पण काय केवढा हा आवाज. तेवढ्यात रेश्मावरून पायऱ्या उतरून खाली येते. तर आता इकडे कृष्णा म्हणते की अरे लंबू, आपला आवाज असाच आहे, तू काय आपला आवाज पहिल्यांदा ऐकला का? तेव्हा आता कृष्णा म्हणते की लंबू, तू सांग ना, तू आपल्या भावाला विशेष काय देणार? त्याच्यानंतर राघव म्हणतो की देणार ना. आणि राघव आता रिषभला कॉंग्रॅच्युलेशन करतो आणि आता लगेचच रिषभ हा राघवचे आभार मानतो. त्यानंतर आता सिंधूचे लक्ष रेश्माकडे जाते. तर इकडे वकील आता रिषभला म्हणतात की रिषभ रत्नपारखी, तुम्हाला माधवी मापलाकर या पत्नी म्हणून हवे आहात ना? तेव्हा आता रिषभ सुद्धा काय बोलावे आणि काय नाही यामध्ये विचारात पडलेला असतो. तेवढ्यात आता कृष्णा म्हणते की अरे भावड्या, कसला एवढा विचार करतोयस, करून टाक पटापट सह्या. आणि आता ऋतुजा सुद्धा पाठीमागून आलेल्या रेश्माकडे बघते. तर वकील म्हणतात की मिस्टर रिषभ, तर रिषभ म्हणतो हो. त्यानंतर आता वकील माधवीला म्हणतात की मिस माधवी, तुम्हाला रिषभ रत्नपारखी पती म्हणून स्वीकार आहेत का? तर आता माधवी ही मान हलवते. त्यानंतर आता वकील म्हणतात की ठीक आहे, तुम्ही आता दोघांनी एकमेकांना सांभाळून घ्या, पुढे तुम्हा दोघांना एकत्र संसार करायचा आहे. त्यानंतर आता वकील ते पेपर्स रिषभच्या हातात देतात आणि म्हणतात की मिस्टर रिषभ, तुम्ही या पेपर्सवर सही करा पटकन. आता रिषभ ते पेपर्स घेतो. तर आता रेश्मा आणि मधुला सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेचच आता रिषभ हा सही करू लागताच पाठीमागून रागाने रेश्मा म्हणते की थांब रिषभ. तेव्हा रेश्माचा तो आवाज ऐकून ऋतुजाला खूप हायसे वाटलेलं असतं आणि ऋतुजा गालातल्या गालात आता हसू लागते.
त्यानंतर आता रिषभ समोर येत रेश्मा म्हणते की आपल्या लग्नातसुद्धा तुम्हाला हेच वचन दिलं होतंस ना. ते ऐकून आता रिषभ ती पेपर्स आता टेबलवर ठेवून उठून उभा राहतो. रेश्मा म्हणते की मला दिलेलं तेच वचन तू मोडलंस, आता तेच वचन तू दुसऱ्याला देताना तुला लाज नाही वाटत का? रेश्मा म्हणते की असं कसं वागू शकतोस रे तू? रिषभ म्हणतो की तुला दिलेलं वचन मी पाळत होतो रेश्मा, पण तू ते मोडायला मला भाग पाडलंस. रेश्मा म्हणते की ठीक आहे, मी सांगितलं, पण तू का ऐकलंस माझं? तू मला विरोध करू शकलास असतास ना, पण तू मला का नाही केला विरोध? असे रेश्मा आता रिषभला बोलते. तेव्हा आता रिषभ म्हणतो की मग अगोदर पेपरवर सह्या कोणी केल्या? तेव्हा रेश्मा म्हणते की केली मी सही, पण त्यावेळेस मी हर्ट झाले होते, मला राग आला होता. रेश्मा म्हणते की पण मी सही करत असताना तू मला थांबू शकला असतास ना. तेव्हा आता रेश्मा म्हणते की पण नाही थांबवलंस तू मला आणि मी असताना देखील तू दुसऱ्याचा विचार केलास. रेश्मा म्हणते की तुला असं करताना काहीच कसं का नाही वाटत आणि तू माझ्याशी असं कसं वागू शकतोस? आणि लगेच शेजारी असलेल्या त्या माधवीकडे बोट करत रेश्मा म्हणते की हे सगळं या मुलीमुळे घडलं. आणि आता रेश्मा त्या मुलीला धरण्यासाठी पुढे जाते, तर रिषभ रेश्माला अडवत म्हणतो की हे बघ, तू तिला काही बोलू नकोस. तर त्या मुलीला धरत आता रेश्मा म्हणते की का आलीस तू माझ्या रिषभच्या आयुष्यात, सांग मला. तर आता माधवीने डोक्यावर पदर घेतलेला असतो आणि का माझ्या रिषभला माझ्यापासून दूर नेलंस असे म्हणत आता रेश्मा त्या माधवीला जोराने सोफासेटवर ढकलून देते आणि तिचा पदर त्यावेळेस निघालेला असतो. आणि त्या मुलीला बघताच आता सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि तो मुलगी नसून मुलगा असतो आणि सगळेजण आता अवाक होऊन त्याच्याकडे बघतच राहतात. रेश्माला तर 440 व्होल्टचा धक्का बसलेला असतो. काकूनी आ केलेले असते, तर मधूच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आणि आता लगेचच कृष्णा ही हसू लागते आणि अखेर सगळ्यात मोठा प्रश्न आता कृष्णाने सोडवलेला असतो आणि रेश्माने रिषभवरचे प्रेम आता समोर त्या मुलीला ढकलून दाखवून दिलेले असते. आणि आता रिषभ आणि रेश्माला पुन्हा नव्याने कृष्णाला एकत्र आणलेले असते आणि अखेर रेश्मा आणि रिषभ एकत्र आलेले असतात. तेव्हा ते बघून आता इकडे शकुंतला ही मधूला कॉल करते आणि म्हणते की तुम्ही बघितलं ना त्या कृष्णाने हा तेढा कसा वेगळ्या पद्धतीने सोडवला ते, आणि अजूनही तुम्हाला ती सिंधू नाही तर कृष्णा आहे असंच वाटतं का? तेव्हा आता मधू म्हणते की ती कृष्णा आहे की सिंधू याची खात्री करण्यासाठी माझ्याकडे अजून एक प्लान आहे असे म्हणत आता मधू तिचा प्लान शकुंतलाला सांगते. त्यानंतर आता प्लानप्रमाणे मधू ही कृष्णाकडे येते आणि म्हणते की अगं कृष्णा, सिंधूची पुण्यामध्ये एक आत्या आहे आणि ती ॲडमिट आहे. तर कृष्णा म्हणते की का, तिला का धाड भरली? तेव्हा मधू म्हणते की तिला हार्ट अटॅक आला आहे आणि तिच्याजवळ दुसरं रिलेटिव्ह कोणीच नाही आहे.
तेव्हा आता मधू ही आता कृष्णाकडे बघत विचार करते की कृष्णा, जर तू तुझ्या आत्याला भेटायला गेली तर माझे सगळे डाऊट्स क्लिअर होतील. तर आता कृष्णा ही मधूने सांगितल्याप्रमाणे खरंच तिच्या आत्याला भेटायला जाणार का आणि हा मधूचा प्लान आहे हे समजून आता कृष्णा पुन्हा मधूला कसे चारी मुंड्या चीत करते हे बघण्यासाठी आणि ती सिंधू नाही तर कृष्णाच आहे असा आता पुन्हा मधू आणि शकुंतलाला खात्री देऊन आता सिंधू ही पुन्हा कशी सावीची सुटका करते हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.